बातमध्ये मी सगळ्यांचं खूप खूप मनपूर्वक स्वागत करते. काल आवरणं म्हटली आणि मला एकदम आठवण झाली माझ्या लहानपणची. पूर्वीच्या काळी आवरणं खास लहान मुलींसाठी केली जायची. म्हणजे त्यांना मेहंदी काढली जायची, त्यांना परकर पोलका शिवला जायचा, फ्रॉक शिवला जायचा, कारण सणावाराच्या निमित्ताने त्यांना तो घालताही यायचा. आणि त्यांच्यासाठी काहीतरी घरातल्या बायका स्पेशल मेनूही करायच्या, कारण दुसऱ्या दिवशी त्यांना हरताळकेचा उपवास करायला लावला लावायचे. म्हणजे मला आठवतही नाही आहे की मी कधीपासून हरताळका करायला लागले. असं सांगितलं जायचं की लग्न होताना नवरा चांगला मिळायला हवा ना, म्हणून हरताळकेचा उपवास करायचा. मला असं वाटतंय, म्हणजे माझी अशी कल्पना आहे की त्यावेळेला लहान मुलींची लग्न होत असत, घरात सोळंवळं खूप असायचं. मग ह्या मुलींना थोडासा उपास जर का घातला तर त्यांना उपासाची सवय व्हायला हवी. म्हणजे आपली भूक कशी आपण धरून ठेवू शकतो किंवा उपाशी किती वेळ राहू शकतो हे कळण्यासाठी त्यांनी बहुतेक लहानपणापासून मुलींना उपास करायला लावला असेल, कारण त्यावेळेला सोळंवळं असायचं ना. मग लहान वयात मुलींची लग्न झाली की त्या झाल्या सुना. मग सुनांना कोण लवकर जेवायला घालणार? सगळे घरातले पुरुष मंडळी जेवल्यानंतर मग मुलीं मुली जेवायच्या आणि मग सासूबाई. भूक जर का लागली तर ती कशी कंट्रोल करायची हे ह्या उपवासातून सांगितलं जावं जा जात असेल असं मला वाटतंय. त्यामुळे हरताळकीचा उपवास करताना सकाळी सकाळी त्यांना चहा वगैरे काही दिलं जायचं नाही, नारळ पाणी दिलं जायचं. साठ खाल्लं तरी चालतं किंवा फणसाचं साठ, आंब्याचं साठ, रस असं खाल्लं जायचं, खायला दिलं जायचं. पूजा करायची, आई करायची, तशी तिच्याबरोबर ती मुलगीही तिला हळद कुंकू व्हायची. आई पूजा कशी कशी करते ते पाहायची. संध्याकाळी जागर केला जायचा, म्हणजे जसं आपण मंगळागौरीचा जागर करतो तसा हरताळकेचा पण जागर केला जायचा. मला असं वाटतं त्यांना भुकेची आठवण व्हायला नको म्हणून सगळ्या मुलींना जमवून हे खेळ खेळले जायचे. मग रात्री बारा वाजता आरती करायची. आरती करून झाली की मग सकाळी उठल्यावर हरताळकेला दही भाताचा नैवेद्य दाखवायचा, ती पुरचुंडी बांधायची आणि त्या हरताळक्याबरोबर शिदोरी म्हणून द्यायची, अशी प्रथा होती. तर मला असं वाटतं काही काही गोष्टी जाणून बुजून केल्या असाव्यात, कारण मुलींना थोडीशी उपासाची सवय व्हायला हवी किंवा किती थांबू शकते हे कळायला हवं, यासाठी हा हरताळकेचा उपवास असावा. आजकाल काय हरताळकेला सगळेजण सगळं खातात, खिचडी खातात, सगळे पदार्थ उपासाचे सगळे खाल्ले जातात आणि उपास केला जातो. पण पूर्वीच्या काळी तसं नसायचं. आता उपास करायची खरंच गरज नाही आहे. सगळ्यांना माहिती आहे की मनापासून देवाची पूजा केली तर भरून पावतात. आजकाल मुली ऑफिसला जातात, नोकऱ्या करतात, खरंच त्यांना हे सगळं शक्य आहे का?
एखादीला नाही झेपलं तर जीवावर बेतू शकतं. पण एक लक्षात ठेवायचं, मनापासून निदान आपल्या ज्या संस्कृती आहेत त्या जपल्या, मग हळद कुंकू वाहिलं हरताळकीला जाऊन, किंवा ते एखादीची ओटी भरावी त्या दिवशी तरीही चालेल ना. तर मनापासून कुठलीही छोटीशी गोष्ट केली तरी चालेल. अगदी हेच सगळं करायला हवं असं नाही. मग काही काही वेळेला ह्यांची आठवण होते आणि सहज मला आठवण झाली म्हणून मी पोस्ट करते. धन्यवाद.